ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, आजपासून आपण संतांच्या गोष्टी या मालिकेमध्ये दर गुरुवारी भेटणार आहोत. आज आपली सुरुवात आहे. आपण जी सुरुवात केली ती पुंडलिक रायाच्या गजराने केली. महाराष्ट्राची परंपरा जिथून सुरू होते, एकूणच संतांची परंपरा महाराष्ट्रामध्ये जिथून सुरू होते ती पुंडलिक रायापासून. जगाच्या पाठीवर कदाचित हा एकमेव संप्रदाय असेल की ज्या संप्रदायामध्ये प्रत्यक्ष देवाच्या नावाचा गजर होण्यापूर्वी संतांच्या नावाचा गजर होतो. तो विठ्ठल कोणता? तर पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पुंडलिकाला वर देणारा तो हरी म्हणजे श्री विठ्ठल. आणि पुढे ज्ञानदेव तुकाराम असं म्हटलं जातं. ही संपूर्ण म्हणजे ज्ञानोबा माऊलींपासून तुकोबारायांपर्यंतची जी संत परंपरा आहे त्याचा गजर केला जातो. पुंडलिकराय ही आपल्या संपूर्ण संत परंपरेची गंगोत्री आहे. पुंडलिकराय हे सगळ्या संत परंपरेचे मुकुटमणी आहे असं म्हटलं जातं. म्हणून सगळ्या संतांनी त्यांचे उपकार मान्य केलेले आहेत. परंतु ही पुंडलिकाजी जी पुंडलिकराय आले कुठून आणि त्यांना भेटण्यासाठी विठ्ठल तरी का आला हे आपल्याला समजून घ्यावंसारखं वाटेल. पुंडलिकरायाची कथा ही कुठून आली? प्रत्यक्ष जर आपण तपासलं तर इतिहासामध्ये ही कथा सापडत नाही. ही कथा पौराणिक आहे असं सांगितलं जातं, परंतु पुराणामध्ये सुद्धा ही कथा कुठे सापडत नाही. परंतु लोकांच्या परंपरेमध्ये ही कथा गेली कित्येक वर्ष चालत आलेली आहे. लोकपरंपरेमध्ये ज्यावेळेला कथा प्रसिद्ध होते आणि वर्षानुवर्ष टिकते, ती कशी टिकते? तर एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला गोष्ट सांगते, दुसरी व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीला गोष्ट सांगते आणि मग ती गोष्ट चालत राहते. त्याच्यामध्ये काही गोष्टींची भर पडत राहते, असंही होतं. परंतु ही पुंडलिकाची कथा मोठी विलक्षण आहे. ती अत्यंत लोकप्रिय आहे. ती कथा कशी आहे? तर भीमा नदीच्या तीरावरती जानुदेव आणि सत्या नावाचं एक जोडपं राहत होतं. पुंडलिक हा त्यांचा मुलगा.
हा मुलगा तसा सुशील होता. घरामध्ये खूप चांगले संस्कार त्याच्यावर होत होते. त्याला चांगल्या ग्रंथांचं शिक्षण दिलं गेलं. गुरुच्या घरी त्यांनी शिक्षण घेतलं. घरामध्येही उत्तम संस्कार झाले. आणखीन उत्तम ग्रंथांचं पठण त्यांनी केलं. ज्या वेळेला तो लग्नाच्या वयाचा झाला त्याला त्याचा विवाह करून देण्यात आला आणि त्याचवेळी त्या काही मित्रांची संगती त्याला लाभली, जी काही फारशी चांगली नव्हती. आणि इथूनच सगळा काही बदल व्हायला लागला. पुंडलिक जणू काय कामविकाराच्या आहारी गेला. तो आपल्या पत्नीच्या आहारी गेला. आणखीन मग तो आपल्या आईवडिलांचा अपमान करायला लागला. पहिल्यांदा तो आईवडिलांचा ऐकेना, मग आईवडिलांचा अपमान करायला लागला. आईवडिलांना वाटेल तसं बोलायला लागला. हळूहळू तो आपल्या पत्नीच्या इतक्या आहारी गेला की आईवडिलांचा त्यांनी छळ सुरू केला. त्याच्या छळाला कंटाळून त्याचे आईवडील शेवटी असं म्हणायला लागले की आपण आता हे घर सोडून जावं तर बरं, आपण तीर्थयात्रेला जाऊया. आणि म्हणून त्याचे वृद्ध आईवडील दोघेही जण तीर्थयात्रेला निघाले. ते तीर्थयात्रेला गेले असं बघितल्यानंतर त्याच्या पत्नीला त्याबद्दल असूया वाटायला लागली. हे म्हातारे जर तीर्थयात्रेला जातं तर आपणही तीर्थयात्रा जावा. त्यावेळेला फेरफटका मारायचा किंवा टुरिझमची त्यावेळेला काय कल्पना असेल तर त्यावेळेला टुरिझम म्हणजे वेगवेगळ्या तीर्थांना जाणं. त्याप्रमाणे पुंडलिकाच्या पत्नीलाही वाटलं की आपणही या टूर्ससाठी निघालं पाहिजे. म्हणून त्याने पुंडलिकाला सांगितलं की आपण हे तीर्थयात्रेला जाऊया. आणि म्हणून पुंडलिक आणि त्याची पत्नी दोघेही जण पुन्हा तीर्थयात्रा निघाले. काही दिवसानंतर तो पुंडलिक तीर्थयात्रा एका तीर्थातून दुसऱ्या तीर्थाला जातोय अशी तीर्थयात्रा तो करत होता. त्यावेळेला जर कशी तीर्थयात्रा करत असणार, साहजिकच त्यावेळेला कोणतेही ट्रान्सपोर्टेशन नव्हतं. त्यावेळेला गाड्या नव्हत्या, विमान नव्हती, काही नव्हती. जास्तीत जास्त बैलगाड्या असतील आणि त्यामुळे सुंदर सजवलेला बैलगाडीतून हा एका गावातून दुसऱ्या गावात जात होता. एका दिवशी एका संध्याकाळी तो एका आश्रमापाशी संध्याकाळी थांबला. इथं काही काळ आपण विश्रांती घ्यावी, ह्या आश्रमामध्ये आपण आज राहावं, रात्रीची विश्रांती घ्यावी आणि मग पुढचा मार्गक्रमण करावा असं म्हणून पुंडलिक आणि त्याची पत्नी हे त्या आश्रमामध्ये राहिले. तो जो आश्रम होता तो कुकुट ऋषींचा आश्रम होता. हा कुकुट ऋषींचा आश्रम हा अतिशय सुंदर होता आणि ह्या आश्रमामध्ये अनेक आश्रमामधले विद्यार्थी त्यांच्याकडे शिकत होते आणि कुकुट ऋषी त्या ठिकाणी राहत होते. आणखीन या ठिकाणी पुंडलिकाची सोय झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी संध्याकाळचं जेवण केलं. आणखीन तो रात्री झोप गेला. रात्री मध्यरात्रीच्या सुमारास त्याला काहीतरी आवाज ऐकायला यायला लागला. तो म्हणाला की कसला आवाज ऐकू येतोय, म्हणून त्याने आपल्या त्या खोलीचा दरवाजा उघडला आणि हळूच तो बाहेर पडला. आणखीन त्यावेळच्या त्या पौर्णिमेच्या चांदण्यामध्ये त्याला असं दिसलं की तीन अत्यंत कुरूप स्त्रिया ह्या त्या आश्रमामध्ये आल्या.
त्या आश्रमामध्ये त्या कुरूप स्त्रिया आल्या. आणखीन त्या ठिकाणची मग स्वच्छता करायला त्यांनी सुरुवात केली. तिथं जो केर कचरा होता तो त्यांनी झाडून काढला, तो कचरा भरला, आणखीन बाहेर नेऊन टाकला. तिथल्या ज्या फरशा होत्या किंवा तिथं जे काही जमीन होती ती जमीन स्वच्छ केली, फरशा होत्या त्या धुतल्या, जी जमीन अंगण होतं तिथं सारवलं, त्याच्यावरती रांगोळ्या घातल्या, अतिशय सुंदर असं त्याने ते केलं. आणखीन हे सगळं त्या अत्यंत कुरूप असलेल्या स्त्रिया करत होत्या. ह्या एवढ्या कुरूप कशा याचा विचार पुंडलिक करत होता. हे सगळी स्वच्छता झाल्यानंतर त्यांनी पाणी आणलं, पाणी भरून ठेवलं. आणखीन मग त्या आत गेल्या. आत गेल्या आणि आतमधून थोड्या वेळानंतर त्या बाहेर आल्या तर अत्यंत तेजस्वी रूपवान अशा तीन स्त्रिया त्या आश्रमातून हळूहळू बाहेर आलेल्या त्यांनी बघितल्या. तर आतल्या त्या कुटीरातनं ह्या बाहेर आलेल्या स्त्रिया कोण आहेत, ह्या सुंदर स्त्रिया कुठून आल्या? मगाशी तर आपण बघितले की अत्यंत कुरूप अशा तीन स्त्रिया आत गेल्या आणि आता आपण बघतोय की अत्यंत सुंदर रूपवान दैदिप्यमान अशा ह्या कोण स्त्रिया आहेत. तो विचार करायला लागला. थोड्या वेळानंतर त्या स्त्रिया निघून गेल्या. पुंडलिकाला त्याला थांबवण्याचं धाडस झालं नाही, परंतु तो विचार करायला लागला हा प्रकार काय आहे, आपण ह्याचा शोध घेतला पाहिजे, हे काय होतंय. म्हणून त्या ठिकाणी त्यांनी आपला मुक्काम वाढवला. आणखीन त्या ठिकाणी राहिला. दुसऱ्या दिवशी रात्री पुन्हा तोच प्रकार, मध्यरात्रीच्या सुमारास पुन्हा त्या तीन स्त्रिया आल्या, तीन अत्यंत कुरूप स्त्रिया आत गेल्या, आणखीन पुन्हा बाहेर पडल्या. त्यावेळेला अत्यंत रूपवान आणखीन तेजस्वी अशा तीन स्त्रिया बाहेर पडल्या. त्याला कळेना की ह्या कुरूप स्त्रिया जातात कुठे आणि ह्या रूपवान स्त्रिया येतात बाहेर ते कुठून आणि त्या कुठे जातात. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा थांबला. तिसऱ्या दिवशी रात्री त्याला राहावलं नाही. पुन्हा ज्याला त्या स्त्रिया आल्या, आणखीन ज्यावेळेला त्या आत गेल्या, आणखीन अत्यंत सुंदर रूपवान अशा स्त्रिया बाहेर आल्या. त्याला पुंडलिकाने न राहून पुंडलिक समोर झाला, आणखीन त्यांनी त्या स्त्रियांना थांबवलं. आणखीन त्याने त्याला विचारलं की देवी, आपण कुठनं आलात, आपण कोण आहात? आणखीन मगाशी मी जे बघतो आहोत, आतापर्यंत मी हे 3 दिवस बघतोय, मला पहिल्यांदा वाटलं हे स्वप्न असेल, परंतु 3 दिवस तीच घटना घडते आहे. मग आपण नक्की नेमक्या कोण आहात? मी बघतोय की 3 कुरूप स्त्रिया येतात, इथं स्वच्छता करतात, हा सगळा परिसर झाडून स्वच्छ लखलखीत करतात, आणखीन आतमध्ये गेल्यानंतर दैदिप्यमान अशा 3 सुंदर रूपवती स्त्रिया बाहेर येतात. तर आत जाणाऱ्या ह्या कुरूप स्त्रिया कोण आहेत आणि बाहेर पडणाऱ्या ह्या रूपवान स्त्रिया आपण कोण आहात, असं त्यांनी त्या स्त्रियांना विचारलं. त्यावेळेला त्या स्त्रिया असं म्हणायला लागल्या की आम्ही कोण आहोत हे तुला आज सांगतो. तू नशीबवान आहेस म्हणून तुला आमचं या स्वरूपामध्ये दर्शन होऊ शकतं. आम्ही गंगा, यमुना आणि सरस्वती अशा 3 नद्या आहोत.
ह्या तीन नद्या आम्ही या संपूर्ण जगतामध्ये लोकांचा उद्धार करण्यासाठी वाहत असतो. दररोज अनेक पापी लोक आमच्यामध्ये स्नान करतात आणि आमच्यामध्ये ज्या वेळेला हे पापी लोक, दुष्ट लोक स्नान करतात त्यावेळेला त्यांची पापं धुतली जातात. ती पापं आमच्या जलामध्ये मिसळतात आणि त्यामुळे आम्ही अस्वच्छ होतो, आम्ही कुरूप होतो. आता ही जी आमची पापं आहेत ती कशी धुवून निघणार? लोकांची पापं आम्ही धुतो, परंतु आमची पापं कशी धुवून निघणार? आणि म्हणून आम्ही ह्या आश्रमामध्ये येतो. कुक्कुटमुनी हे अत्यंत श्रेष्ठ पवित्र असे संत आहेत. त्यांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पवित्र होतो. म्हणून या ठिकाणी येऊन आम्ही संतांची सेवा करण्यासाठी हा आश्रम स्वच्छ करतो. आणखीन त्यानंतर आतमध्ये जाऊन कुक्कुट ऋषींचं दर्शन घेतो आणि कुक्कुट ऋषींचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पवित्र होतो, स्वच्छ होतो, आम्ही देदीप्यमान होतो, तेजस्वी होतो, आमचं मूळ स्वरूप आम्हाला प्राप्त होतं. आणि मग पुन्हा आम्ही आमच्या सेवेसाठी, लोकांची सेवा करण्यासाठी, आमचं कर्तव्य पार पडण्यासाठी इथून निघून जातो. त्यावेळेला पुंडलिकाला आश्चर्य वाटलं की ही काहीतरी विलक्षण गोष्ट आहे आणि म्हणून पुंडलिक कुक्कुट ऋषींच्या त्या झोपडीपाशी गेला. आणखीन त्यांनी हळूच त्या दरवाजावरती थाप मारली. थोड्या वेळानंतर दरवाजा उघडला आणि त्यांनी आत बघितलं तर कुक्कुट ऋषी काय करत होते, तर कुक्कुट ऋषी आपल्या आई-वडिलांचे पाय चेपत तिथं बसलेले होते. त्यांचे वृद्ध आई-वडील हे निद्रा करत होते आणि कुक्कुट ऋषी त्यांचे पाय चेपत होते. पुंडलिकाने कुक्कुट ऋषींचं दर्शन घेतलं. कुक्कुट ऋषींचं दर्शन घेतल्यानंतर कुक्कुट ऋषींनी त्यांना विचारलं की अरे बाळ, तू कुठून आलास, तू कोण आहेस? तर त्यांनी आपला सगळा वृत्तांत त्यांना सांगितला. कुक्कुट ऋषींनी सांगितलं की तुझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक तू केलेली आहेस, सर्वात मोठा अपराध तू केलेला आहेस. तू आपल्या आईवडिलांचा अपमान केलास, अवमान केलास, त्यामुळे तू खूप मोठा अपराध केलेला आहेस. परंतु तुला मी क्षमा करतो, तुझे आईवडीलही तुला क्षमा करतील. तुझ्या मनामध्ये जर खरोखरच अशी भावना असेल की आपली चूक झालेली आहे, ज्यावेळेला तुझ्या मनामध्ये हे येईल त्यावेळेला तुझ्या मनातील हे विकार नष्ट होतील. पुंडलिकाच्या डोळ्यामधनं अश्रू यायला लागले आणि पुंडलिकाला हे लक्षात आलं की आपण मोठा अपराध केलाय आणि त्यामुळे आपण ही क्षमा मागितली पाहिजे, आपली पापं धुवून निघाली पाहिजेत. त्याला अनुताप वाटायला लागला आणि म्हणून तो कुक्कुट ऋषींना शरण गेला आणि त्याने सांगितलं की आपण कोणती साधना करत आहात की ज्यामुळे आपल्याला अशा प्रकारचं संतत्व प्राप्त झालं, पावित्र्य प्राप्त झालं की ज्यामुळे ह्या नद्या तुम्ही पवित्र करू शकता.
कुकुट ऋषी म्हणाले, यामध्ये पुंडलिका काही फार मोठं मी करतो अशातली गोष्ट नाही. माझी साधना एकच आहे की मी माझ्या आई वडिलांची सेवा करतो. वास्तविक हे माझं कर्तव्यच आहे आणि माझं कर्तव्य मी पार पडतो. ईश्वराला समर्पित वृद्धीने मी हे करत असतो. आणखीन माझ्या आई वडिलांची सेवा हीच माझी साधना आहे आणि ह्याच साधनेमुळे मी या स्थितीला प्राप्त झालेलो आहे. आणि तू जर अशीच साधना केलीस तरी तुझ्याही जीवनाचा उद्धार होईल, तू ही संतत्वाला पोचशील. त्यामुळे त्वरा कर आणि तुझे आई वडील जोपर्यंत हयात आहेत तोपर्यंत त्यांची क्षमा माग, आणखीन त्यांची सेवा करायला प्रारंभ केला. पुंडलिक तिथून तडक निघाला. त्यांनी आपले आई वडील कुठे आहेत हे त्याचा शोध घेतला. आणखीन त्यांना आई वडील सापडल्यानंतर त्यांनी त्यांच्या चरणावरती लोळण घेतली, आणखीन त्यांनी क्षमा मागितली. आई वडिलांनाही मन भरून आलं. हा आपला रडणारा मुलगा बघून त्यांना असं वाटलं की ह्याची पापं आता धुवून निघालेली आहेत, ह्याचं मन आता स्वच्छ झालेलं आहे आणि म्हणून त्यांनी त्याला क्षमा केली. त्यानंतर आई वडिलांना बरोबर घेऊन त्यांनी संपूर्ण तीर्थयात्रा केली आणि पुन्हा आपल्या गावी आल्यानंतर तो आपल्या आईवडिलांची सेवा करायला लागला. पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत असताना त्या ठिकाणी पांडुरंग परमात्मा श्री विठ्ठल त्या ठिकाणी आले. त्याची सेवा बघून त्यांना विलक्षण वाटलं. त्या सेवेमध्ये कोणतीही हयगय करत नव्हता तो, सातत्यानं तो सेवेमध्येच तो राहिलेला होता आणि म्हणून श्री विठ्ठल त्या ठिकाणी त्याला भेटायला आले. आणि भेटायला आल्यानंतर पुंडलिकाने त्या विठ्ठलाकडे बघितलं सुद्धा नाही. विठ्ठल भेटायला आलेला आहे, प्रत्यक्ष देव आपल्याकडे पाहुणा म्हणून आलेला आहे, परंतु पुंडलिकाने आपली सेवा तर थांबवली नाहीच. पुंडलिक आपल्या आईवडिलांचे चरण जे होते ते सुर होता ते दाबून देत होता. त्यांना जो त्रास होत होता तो त्रास कमी व्हावा म्हणून तो प्रयत्न करत होता. ती सेवा त्याने चालूच ठेवली. उलट त्याने एक वीट होती, ती वीट बाजूला पडलेली वीट फेकून दिली, आणखीन पाठीमागे टाकली. आणखीन विठ्ठलाला सांगितलं की या विटेवरती तू उभा राहा, मी माझ्या आईवडिलांची सेवा करतो आहे, त्यांना निद्रा आल्यानंतर मी तुझ्याशी बोलू शकेन. आणखीन त्या ठिकाणी श्री विठ्ठल पुंडलिकासाठी उभे राहिले. तुकाराम महाराजांनी फार गमतीदार याचं वर्णन केलेलं आहे. तुकाराम महाराज पुंडलिकाला असं विचारतात की कारे पुंड्या मातलासी, उभा केले विठ्ठलासी, ऐसा कैसा रे तू धीट, मागे भिरकाविलीसी वीट. अरे पुंड्या, काय तुला माज आला काय?
तू त्या विठ्ठलाला कसं काय उभं केलास? आणखीन तू असा कुठला तुला माज आला आणि अशी कशी धिटाई तुझी की तू समोरची वीट फेकून दिलीस आणि त्या विटेवरती पांडुरंगाला सांगितलंस उभा राहा, असा कसा तू? पुंडलिकाने त्या विटेवरती विठ्ठलाला उभा केलेला आहे आणि तो विठ्ठल तुमच्या आमच्या उद्धार करण्यासाठी आजही त्या ठिकाणी उभा आहे. हा पुंडलिकाची ही सुरुवातीची गोष्ट ही संतांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय केली. अख्ख्या भारतभर ती गोष्ट सांगितली जाते. अशी ही सुंदर कथा, लोककथा जी आहे ती पुंडलिकाची कथा म्हणजेच आपल्याकडे वारकरी संप्रदायाची गंगोत्री आहे. इथून वारकरी संप्रदायाची सुरुवात झालेली आहे. राजाराम शास्त्री भागवत नावाचे एक ज्येष्ठ विद्वान आपल्या देशामध्ये होऊन गेले. राजाराम शास्त्री भागवत हे वेदशास्त्र संपन्न होते. आणखीन हे वेदशास्त्र संपन्न असलेले राजाराम शास्त्री भागवत हे किती श्रेष्ठ होते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की शाहू छत्रपतींच्या जीवनामध्ये वेदोक्त प्रकरण नावाचं एक प्रकरण घडलं. त्या प्रकरणामध्ये, त्या वेदोक्त प्रकरणामध्ये शाहू छत्रपती ज्यावेळेला स्नानासाठी पंचगंगे ठिकाणी गेले त्यावेळेला तिथले जो पुजारी होता, जो त्या ठिकाणी मंत्र म्हणणारा जो पुजारी होता त्यांनी वेदोक्त मंत्र न म्हणता पुराणोक्त मंत्र म्हणले. हे त्या ठिकाणी पाहणाऱ्या व्यक्तीमध्ये राजाराम शास्त्री भागवत हे होते. ते शाहू महाराजांबरोबर तिथे गेले होते आणि शाहू महाराजांना त्यांनी सांगितलं की हा जो पुजारी आहे हा पुजारी वेदोक्त मंत्र न म्हणता पुराणोक्त मंत्र म्हणत आहे. हे शाहू महाराजांना सांगणारे हे राजाराम शास्त्री भागवत, त्यांचा अधिकार खूप मोठा होता. त्यांनी खूपच चांगलं लिखाण करून ठेवलेलं आहे जे दुर्गाबाई भागवतांनी संपादित करून आपल्यासमोर आज आपण ते वाचू शकतो. त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की हा जो आपल्या महाराष्ट्राचा धर्म कुठला, तर तो पुंडलिकाचा धर्म आहे असं ते म्हणतात. पुंडलिकाने सुरू केलेला धर्म म्हणजेच वारकरी संप्रदाय, हा आपला संतांचा धर्म म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचा धर्म असं ते म्हणतात. तो का आहे हे पुढच्या कथामध्ये आपण समजून घेऊया. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.